रस्त्यातला थकवा, धूळ, वेळ सगळं विसरायला लावणारं हे माहेर. इथं पाऊल ठेवलं की मन आपोआप हलकं होतं. आईचा तो प्रेमळ आवाज आणि अंगणातील शांत हवा, हे सगळं मिळालं की मन भरून येतं. इथं प्रत्येक क्षण आठवणीत जपून ठेवावा असाच आहे. ही माहेरची माणसं आणि हा प्रवास माझ्या आयुष्यातला खूप खास भाग आहे. सकाळी उठताच शेतात एक फेरफटका मारायला निघाले. आजूबाजूला पसरलेली हिरवळ, थंडगार हवा आणि पक्ष्यांचा किलबिलाट मन अगदी प्रसन्न करून टाकतो. या शेतात चालताना थकवा नाही, तक्रार नाही, फक्त समाधान आहे. अशीच सकाळ रोज अनुभवायला मिळो, हीच ईश्वराचरणी प्रार्थना.
काय करू राहिले काकी?
अरे, आळूच्या वड्या करायच्या, तुला आवडतात ना?
हा, लय आवडतात मला.
मग आता आळूच्या वड्या करू म्हटलं. आपली पानं पण आता आलेली आहेत, भरपूर पानं आहे. पानं छोटे छोटे आपले, असे लय मोठे पानं नाही ना, पण तरी पण म्हटलं करू, तुला आवडतात. छान अशी हावरी वगैरे घालून करणार आहे मी आज.
हम्म.
तुला आवडतील, माझ्या पद्धतीने एकदा खाऊन बघ, म्हणून मग करायचं ठरवलंय. आता अजून त्याच्यासोबत आपण काळ्या शेवग्याच्या शेंगा करणार आहे आणि आळूच्या वड्या. आवड तुम्हाला पण दाखवते मी आज आम्ही आळूच्या पानाची पद्धत आमची कशी करण्याची ती, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण इथं सगळे पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि मी त्याचे देठ पण असे व्यवस्थित कट करून घेतलेले. पानं पण भरपूर निघालेले आहेत. पानं छोटे, आपले गावरान पानं आहेत घरचे. मग मी व्यवस्थित धुवून आणि सुकून घेतलेले आहेत पानं. आणि इथं मी बेसन पीठ घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेतलेली. आता याच्यामध्ये मी थोडासा ओवा टाकून घेणार आहे. त्या हावरीचं दे बरं संग्राम. याच्यामध्ये मी हे टाकून घेतले ओवा, आणि त्याच्यामध्ये मी जरा हावरी पण टाकून घेतली. आपले जे तीळ असतात हे व्हाईट कलरचे तीळ म्हणू शकतो किंवा हावरी म्हणू शकतो, ते पण मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला आपण लाल मिरची पावडर आणि म्हणजे लाल मिरची आणि लसूण आणि त्याच्यामध्ये पण काही जिरे टाकलेले होते मी वाटायला, ते पण टाकून घेणार आहे मी. 3 चमचा जिरे. आता आपल्या अंदाजाप्रमाणे मी आपल्याला जशी तिखट पाहिजे किंवा जसं फिक्कं पाहिजे, आपल्या घरामध्ये जसं आवडतं त्या पद्धतीने मी मिरची टाकून घेणार आहे आता याच्यामध्ये. आता लहान मुलं म्हणजे संग्राम पण खाणार आहे वड्या, त्याच्यामुळे मी काही जास्त तिखट करणार नाहीये. आता थोडीच टाकून घेते. याच्यामध्ये लसूण पण आहे जास्त घातलेला, लसणाने छान चव येते मग त्याला. आता मी हे सगळं एकत्र करून घेते. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी पण दाखवू ते पण मग थोडं मागव म्हणून मला.
आता पीठ चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकता अशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त पातळ पण नाही करायचं किंवा जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आहे. आता मी हे पानांना लावून घेणार आहे. त्याच्यासाठी मी आता इथे एक ताट घेतलेला आहे. आता मी ताटावर हे पानं लावणार आहे. शक्यतो मी पोळपाट वगैरे पण वापरत असते, परंतु आता चपात्या पण बनवायच्या आहे. मम्मी इकडे आता लगेच चपात्या करायला सुरुवात करणार आहे, म्हणून मग मी म्हटलं आता आपण ताटच घेऊ. मग आता मी अशी छोटे छोटे जे पाने असे उलटी साईड करायची आणि त्याच्यावर मी पानं लावायला सुरुवात करणार आहे. आता पानं छोटे त्याच्यामुळे वेळ जास्त लागणार आहे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने पानं लावून घेणार आहे. 2-3, आता हे छोटे पानं आहे आणि कवळे पानं आहे म्हणून मी 3-4 घेणार आहे. आणि आपल्याला तसं पण कुकरमध्ये किंवा आपण याच्यामध्ये चाळणीमध्ये ठेवून कढईमध्ये ठेवणार आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला त्याला स्टीम द्यायची, त्याच्यामुळे ते बरोबर होऊन जाणार आहे, आता शिजून जातील ते. त्याच्यामुळे आता एका वेळेस मी 4-4 पानं लावणार आहे. मोठे असले किंवा जर जाड असले, शिरा जर त्याच्या जास्त जाड जाड असल्या ना तर मग 2-2 पानं घेतली तरी पण चालतात. आता इथे अशी तोंड आहे ना, अशी हे पण पॅक करून घेणार नाही तर ती जाळी ना तशीच दिसते, ती चांगली वाटत नाही एवढी बघायला असं. आणि आता मी इथे चाळण घेतलेली, ह्या चाळणीमध्ये मी अशी ठेवून घेणार आहे. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, आता मी अशी ठेवलेली आहे. आता या सगळ्या एवढी जाळी भरून बरोबर आपल्या वड्या होतील, सगळ्या अशाच पद्धतीने करून घेणार आहे. करायला ठेवलेले आहे गॅसवर. आता हे पातेल्यामध्ये मी पाणी टाकलेले, 1.5 तांब्या पाणी टाकलेले आणि ही जी वड्यांची चाळण आहे ही आता मी याच्यावर ठेवून देणार आहे. याच्यावर ठेवणार आहे आणि याच्यावर एक झाकण ठेवून देणार आहे लगेच. असं पॅक झाकण आहे हे व्यवस्थित, याच्याने वाफ वगैरे काही बाहेर जाणार नाही असं. आणि आता आपण हे जवळजवळ 15 ते 20 मिनिटं मी चांगलं उकळत्या पाण्यावर वाफून देणार आहे या वड्या. मग त्यानंतर बघू आपण कशा. आता केले तर आम्ही जेवण सुरू. जेवायला मला पण बसायचंच आहे आता. बबलू कशा झाल्या रे आळूच्या वड्या?
भारी झाली, एकच नंबर झाली आज.
कुरकुरीत झाल्या का?
कुरकुरीत क्रंची झाली एकदम.
संग्राम तुला आवडल्या का?
हा.
भारी झाल्या?
भारी झालं.
मम्मी तुला आवडल्या का ग?
आवडले म्हणजे भारी झाले. नाही तर दुसरी बारी चालू आहे.
हा ना, हा ना, बर बर, चला ठीक आहे मग. चला आता मला पण जेवायला बसायचे. हे काय मी पण ताट घेतलं इथं. आता हे काय आळूच्या वड्या थोड्याच राहिल्या, बाकीच्या जर कोणाला पाहिजे असेल तर मग मी गरम गरमच तळून देईल. काही आता त्याच्यासोबत मेथीची भाजी बनवलेली आहे, इकडं काही वाटाण्याची चटणी पण बनवलेली आहे टोमॅटो आणि वाटाणा घालून. तर चला या तुम्ही पण जेवायला.